आताची एक मोठी बातमी आपल्या हाती येते. अकोले शहरातील कोल्हारघोटी राज्यमार्गावर अगस्ती साखर कारखान्याचा ऊसाचा ट्रॅक्टर पलटी झालेला आहे. या ट्रॅक्टरमध्ये क्षमतेपेक्षा जास्त ऊस भरल्याने हा अपघात घडलाय. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून काही प्रवासी देखील या अपघातातून वाचले आहेत. मुख्य रस्त्यावरच हा अपघात झाल्याने वाहतुकीची देखील मोठी कोंडी आता निर्माण झाली. अगस्ती साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सीताराम पाटील गायकर यांनी तात्काळ कारखान्याचे सुरक्षा रक्षक पाठवून वाहतूक आता मोकळी केलेली आहे. आपण पाहतोय एक्सक्लुझिव्ह दृश्य पाहतोय अकोले टाइम्सवर. अकोले शहरातील कोल्हारघोटी राज्य मार्गावर अगस्ती साखर कारखान्याचा ऊसाचा ट्रॅक्टर पलटी झालेला आहे. या ट्रॅक्टरमध्ये क्षमतेपेक्षा जास्त ऊस भरल्याने हा अपघात घडलाय. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नसून काही प्रवासी देखील या अपघातातून बचावलेले आहेत. अकोले शहरातील मुख्य रस्त्यावरच हा अपघात झाल्याने वाहतुकीची देखील मोठी कोंडी निर्माण झाली होती. अगस्ती साखर कारखान्याचे उपाध्यक्ष सीताराम पाटील गायकर यांनी तत्काळ कारखान्याचे सुरक्षा रक्षक पाठवून आता वाहतूक मोकळी केलेली आहे. आपण पाहतोय आताच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी अकोले टाइम्सवर.